श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्याकडे देखील गोकर्णाचं झाड आहे का? जर तुमच्या घरात जर गोकर्णाचं झाड असेल तर हे संकेत नक्कीच मिळतात. तर कुठले संकेत आहे त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गोकर्ण ही एक अशी वनस्पती आहे जी केवळ आपल्या घराचं सौंदर्यच वाढवत नाही, तर आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवते. पण प्रश्न असा आहे की गोकर्णाचं फूल हे पांढरं आणि निळं घरात गोकर्ण लावल्यानं नेमकं कोणते चमत्कार घडतात, त्याच्या आध्यात्मिक त्याचे फायदे काय आहेत, याचीच माहिती, अगदी सविस्तर माहिती अगदी थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात प्रथम गोकर्ण फुलाबद्दल थोडक्यात समजून घेऊया. बघा, ज्याला संस्कृतमध्ये अपराजिताची किंवा विष्णुकांता असंही म्हणतात, ही एक सुंदर बेल आहे. याचं एक सुंदर वेल आहे, ज्या वनस्पतीला इंग्रजीत बटरफ्लाय असंही म्हटलं जातं, त्याचबरोबर ब्ल्यू पी असंही म्हटलं जातं. गोकर्णाची फुलं गाईच्या कानासारख्या दिसतात. ही फुलं काही ठिकाणी निळी, काही ठिकाणी पांढरे किंवा गुलाबी रंगातही आढळतात. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून निळ्या आणि पांढऱ्या फुलाचा विशेष महत्त्व आहे. विशेषतः पावसाळ्यात तिला फुलांचा बहर येतो. ही वेल तुमच्या जर घराच्या बाल्कनीत किंवा बागेत लावता येऊ शकतं, पण तिचा धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधही महत्त्व आहे. तर गोकर्णाचा वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या आध्यात्मिक चमत्कार घडतात तर ते जाणून घेऊया. गोकर्णाची वेल आपल्या घरात असेल तर कोणत्या आध्यात्मिक चमत्कार करतात? तर गोकर्णाचं फुलाची झाड घरात लावण्याची अनेक असे आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे आहे. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष स्थान आहे. त्यापैकी पहिला महत्त्वाचं कारण म्हणजे यामुळे सकारात्मक रोषींचा सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाची वेल घरात लावल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात येतो. घरात लावल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचबरोबर सकारात्मक बघा, तुळशी, निळ्या रंगाचा गोकर्ण फूल विशेषतः घरातून वातावरण शुद्ध करतं आणि शांतता निर्माण करतं. यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या मनाला शांती मिळते आणि तणाव देखील कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा राहते, कारण गोकर्ण फुलांना विष्णुप्रिया किंवा कृष्णकांता असंही म्हणतात, कारण ही फुलं भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे.
धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या गोकर्ण फुलांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धन, वैभव आणि समृद्धी येते असं म्हणतात. विशेषतः अश्विन महिन्यात शुक्रवारी लक्ष्मीपूजनात या फुलांचा उपयोग केला जातो. याशिवाय बघा, गोकर्ण फुलांचा उपयोग आपण श्राद्ध काळात तर्पणासाठी सुद्धा केला जातो, ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे आपल्या कुंडलिकेतील शनिदेवाची दशा जी आहे ती शांत होते. गोकर्ण फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. शनिदेवाला गोकर्ण फूल अर्पण केल्यानं त्यांचा कोप शांत होतो असं सांगितलं जातं. घरातील शांतता आणि समृद्धी टिकून राहते. विशेषतः घरामध्ये निळ्या फुलांचा पूजन केल्यानं माता लक्ष्मीचा आणि श्रीहरी विष्णूंचा आपल्याला कृपा आशीर्वाद मिळतो. आता तुम्ही विचार करत असाल की हे सर्व तर ठीक आहे, पण गोकर्ण फूल निळं असावं की पांढरं? तर याचं उत्तर देण्यासाठी आपण बघा दोन्ही प्रकारच्या फुलांचं महत्त्व जाणून घेऊ. गोकर्णाचं फूल हे प्रामुख्यानं निळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये आढळतात. दोन्हीही रंगांचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण निळ्या गोकर्ण फुलांना विष्णुप्रिय म्हणतात, कारण ही फुलं भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हिंदू धर्मातील फुलांचा उपयोगसुद्धा विष्णुपूजा बघा, विष्णुपूजा, लक्ष्मीपूजा आणि शनिदेवाच्या पूजेत केला जातो. निळ्या रंगाचं फूल हे सकारात्मक आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाचा वेल घराच्या उत्तर दिशेला लावली तर यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. निळ्या रंगाचा फूल हे धनलक्ष्मीला आकर्षित करतं आणि आर्थिक परिस्थिती सुधारतं. शिवाय निळ्या गोकर्ण फुलांनी पूजा केल्यास घरातील सकारात्मक वातावरण निर्माण होतं, ज्यामुळे घरामध्ये शांती आणि स्थिरता येते. विशेषतः जर तुम्ही तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह, भांडणं, वादविवाद होत असतील तर निळ्या गोकर्ण फुलांचा उपयोग करणं फायदेशीर ठरू शकतं. आता बघूयात पांढरी गोकर्ण. बघा, पांढरी गोकर्णाचं फुलाचा उपयोग हा सौंदर्य आणि औषधी काढ्यांसाठी केला जातो. ही फुलं शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक मानलं जातं. काही ठिकाणी पांढऱ्या फुलांचा उपयोग दुर्गा देवीच्या पूजेत देखील केला जातो. तर पांढरे गोकर्णाचा फुलांचा उपयोग घरात शांतता आणि सौम्यता निर्माण करण्यासाठीही होत असतो. या फुलांनी देवांची पूजा केल्यानं शुभ मानलं जातं. पांढऱ्या फुलांचा रंग मनाला शांती देतो आणि आध्यात्मिक जागरूकता वाढवतो असं सांगितलं जातं. तर वास्तुशास्त्रीय फायदे तर बघा, पांढऱ्या फुलांचा उपयोग ध्यान आणि योग साधण्यासाठी केला जातो आणि मग मन देखील शांत होतं, आध्यात्मिक प्रगती होते. याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी होतो. आता तुम्ही विचार करत असाल, निळी आणि पांढरी फुले जर तुम्हाला आर्थिक समृद्धी देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर निळी गोकर्ण फुलं निवडा. ही फुलं वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, मानसिक स्थिरता यावर लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढरं गोकर्ण निवडा, जे तुमच्यासाठी बघा ते योग्य ठरेल. म्हणजेच दोन्ही फुलांना आपल्याला महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण फुलाचे आध्यात्मिक फायदेबरोबरच अनेक औषधी फायदेही आहेत, जे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. तर बघा, असे काही ह्या काही गोकर्णाचं झाड जे आहे ते आवर्जून लावा. गोकर्णाच्या फुलांनी देवांची पूजा अर्चा करा. त्यामुळे घरात सकारात्मकता, घरात सतत सकारात्मकता राहील, घरात शांतता राहील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.